नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. लाडक्या बहिणींसाठी खुशखबर, खात्यात या महिन्यात जमा होणार तीन हजार. पाहूया सविस्तर वृत्त. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. महाराष्ट्र सरकारची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही अतिशय महत्त्वाची योजना असून या योजनेच्या माध्यमातून पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यावर प्रतिमहा पंधराशे रुपयांचा लाभ दिला जातो. आतापर्यंत या योजनेत राज्यातून साधारणपणे दोन कोटी त्रेसष्ट लाख पेक्षा जास्त नोंदणी झालेली होती, परंतु मध्यंतरीच्या कालावधीत पडताळणी करण्यात आली व या पडताळणीत दिसून आले की अनेक अपात्र असलेल्या लाभार्थ्यांनी देखील या योजनेचा लाभ घेतला व त्यामुळे जे लाभार्थी महिला या अपात्र दिसून आल्या त्यांना या योजनेतून आता वगळण्यात आला आहे व ही संख्या आता दोन कोटी अठ्ठेचाळीस लाखांवर आली आहे. अशा या महत्त्वाच्या योजनेच्या संदर्भात एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे व ती निश्चितच लाडक्या बहिणींसाठी सणासुदीच्या कालावधीत आनंददायी ठरण्याची शक्यता आहे. लाडक्या बहिणीच्या खात्यात येणार दोन महिन्यांचे पैसे. याबाबत सविस्तर वृत्त असे की सप्टेंबर महिन्याची सुरुवात झालेली असताना देखील लाडक्या बहिणींना मात्र ऑगस्ट महिन्याचा हप्ता मिळाला नाही. तसेच सध्या सणासुदीचे दिवस असल्यामुळे या कालावधीतच हा हप्ता मिळाला नसल्याने महिला वर्गामध्ये नाराजी दिसून येत आहे. परंतु मिळालेल्या माहितीनुसार बघितले तर आता ऑगस्ट आणि सप्टेंबर या दोन्ही महिन्यांचे मिळून तीन हजार रुपये याच महिन्यात महिलांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. परंतु हे दोन्ही हप्ते एकाच तारखेला येणार की वेगवेगळ्या तारखांना याबाबत मात्र अधिकृत माहिती मिळू शकलेली नाही. अशाच महत्त्वाच्या बातमीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.